एवढी जागा दिली जाईल एवढं सांगा तुम्ही, बाकी कुठं बी नियोजन करा.
किरकोळ बाब नाही, तुम्हाला वाटते की किरकोळ बाब आहे, पण सगळ्या गोष्टी
दोन शब्द.
जिथं बसायचं तिथं बसू द्या, पण आमचा बी विचार करा, आम्हाला बी इथं बसू द्या. आहे का नाही? आमचा बी बाजार बाहेर करायला आम्ही दुकान इथं लावतो.
बरं थांबा आता 2 मिनिटं. अडचण रस्त्यावर झाली म्हणून नसते. आता उद्या समजा कोणतरी एखादा रस्त्यावरती घर बांधायला लागला किंवा काही त्यांनी उभा केलं. मग त्याला काही बोलायला जायचंच नाही का?
तो कोण वर्ग काय आम्ही ज्यावेळेस ऐका, ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला ना त्या रविवारी मी स्वतः फिरलो मार्केटमध्ये. मी विचारलं काही व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना तिकडं गिराईक सेट आहे कुठं, जे तुम्ही आता जे बनवून दिले ना रविवार पेठ सोडूनच तिकडं कोणाची मेटकरी गेली तिथनं पलीकडे बसायची कोणाची इच्छा नाही, कारण तिथं रस्ता पण बारका आहे, रस्ता पण बारका आहे. आणि आता सवय लागली फलटणच्या लोकांना सवय लागली गाडी थांबवायची आणि बाजार घ्यायचा, कळलं का? आणि त्या पद्धतीनं जे मी काय म्हणतो तुम्हाला की तुम्ही उमाजी नायकांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या पलीकडं न बसवता त्याच्या इकडं बसवा आणि उर्वरित तिकडं माळजाईवरती जाऊ.
कुठल्या बाजूला? उमाजी
उमाजी नाईक आहे का? उमाजी नाईक चौक ते डेक्कन चौक, उमाजी नाईक चौक ते गजानन चौक, हा मेन मेन मोठा रूट झाला, तो तो रूट झाला. आणि ते जे पलीकडे जे मालोजीराजेंचा पुतळा आहे तो भाग घ्या. हा, तुम्ही दोन ठिकाणी मंडई बनवा, ज्यांना तिकडं बसायचं तिकडं बसतील, ज्यांना ह्या साईडला
पहिली मीटिंग झाली, तुमचं म्हणणं आलं. आता ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी परत एकदा सांगतो. आता कन्क्लूड होईल याच्यामध्ये, परत आता पुढच्या गोष्टी असतील त्या हे करायच्या. ह्या गोष्टीला चालू झाला हे सगळा विषय. सुरुवातीच्या काळामध्ये व्यापार जो आहे किंवा भाजी मंडई जी भरत होती आपली, रविवारचा बाजार जो भरत होता तो शहराच्या कोर भागामध्ये जो जुना गावठाणचा एरिया आहे त्या भागामध्ये भरत होता. नंतर कोविडचे रिस्ट्रिक्शन आले त्यावेळेस तो वरती गेला माळजाईकड. माळजाईकडे गेल्यानंतर काही दिवस सुरुवातीचे काही दिवस अडचण आली असेल किंवा काही इतर गोष्टी झाल्या असतील, नंतर तिथं त्यांचा बिझनेस सेट झाला. पण ह्या गोष्टी 2020, 21, 22 साली ह्या झाल्यानंतर संबंधित मध्यंतरी व्यापारी जे दुकानदार व्यापारी आहेत, समजा रविवार पेठमध्ये बाजार करणार असतील, जो कोर एरियामध्ये जो जुन्या फलटणच्या म्हणजे फलटण जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासूनचे जे कोण व्यापारी तिथं करणारे व्यापारी होते त्यांच्यातले समजा काय ते 4-2 असतील किंवा 15-20 जण असतील, 25 जण असतील, त्या लोकांचे वारंवार त्या संबंधातले निवेदन येत होते की बाबा बाजार जो आहे आम्हाला तिकडं भरवा.
आता शेवटी त्यांच्याबरोबर त्याच गोष्टी चर्चा केल्यानंतर त्यांचा अँगल अशा स्वरूपाचा दिसून आला की आत्ता आपण वेगवेगळ्या ठिकाणी मॉलमध्ये जाण्याचं आपल्याकडं प्रमाण असतं. आता मॉलमध्ये किंवा डीमार्टमध्ये म्हणा, तर डीमार्टमध्ये गेल्यानंतर आपल्या एक डोक्यात असतं की या चार वस्तू आपल्याला घ्यायच्या, पण तिथं गेल्यानंतर ह्या अजून बाकीच्या चार वस्तू दिसल्यामुळे आपला हात आपोआपच तिकडे जातो आणि आपला ते खर्च वाढत असतो. मग तशा स्वरूपाचं व्यापाऱ्यांनी तो अँगल त्यांचा सांगितला की बाबा आमचा आत्ता चालूला आहे तर बाहेरच्या बाजूची व्यापारपेठ मोठी होती. समजा आपला आंबेडकर पुतळा ते पुढचा महात्मा फुले पुतळा इथपर्यंतची व्यापारपेठ असेल, रिंग रोडची व्यापारपेठ असेल तर ती नव्याने तयार होते, तर तिकडच्या बाजूला सगळे लोक जे आहेत ते अट्रॅक्ट होऊन जात आहेत आणि आमचा जो कोर भाग होता तिकडे कोणच येत नाही. तर रविवारचा बाजार असेल तर रविवारचा बाजार आतमध्ये भरला तर आपोआप लोक तिकडे यायला सुरुवात होतील, आमची दुकानं आहेत त्याच्यातला पण आमचा माल जाईल आणि या सगळ्या विक्री होतील. या सगळ्या हेतून तो बाजार तिकडं आपण चालू केलेला होता कोर भागामध्ये बसवायचा. तर मग त्याच्यासाठी जे बाबा कुठले रोड आपण ओपन करायचे, कुठले ठेवायचे, काय बॅरिकेड्स लावणे असतील, लोकांना तिकडे गाड्या आतमध्ये न जाऊन देणं असेल, कारण कसं आहे शेवटी फोर व्हीलर तुमच्या एकदा उतरल्या किंवा टू व्हीलर एकदा उतरल्या की किती मोठा जागा असली आणि किती काही असलं तरी ते सगळं पॅक होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं. हे किती सगळं आपण हे केलं तर आत्ता सुद्धा चालूला काय होतंय आपले की 4-5 आठवडे इकडे बसले, त्यातमध्ये काही व्यापाऱ्यांचा समजा जे भाजी विक्रेते करणार होते त्यांचा बिझनेस त्या ठिकाणी झाला नाही. जे दुकानदार व्यापारी आहेत म्हणजे त्यांचे वेगळ्या वस्तू वगैरे विक्रीचे आहेत त्यांचा रिस्पॉन्स असा होता की बाबा चांगला आम्हाला बिझनेस झाला किंवा हे झाला. शेवटी भाजी जी आहे ती घ्यायला लोक येणारच आहेत, ती डेली नीडची गोष्ट आहे, ती कुठं ना कुठे तर लोकांना घ्यायला यावी लागणारच आहे आणि ती घेण्यासाठी येणारच आहे ती. तर त्या हेतूने आपण आतमध्ये बाजार चालू केलेला होता. आता कालच्या रविवारी अचानक काही व्यापाऱ्यांनी म्हणा किंवा काही शेतकऱ्यांनी म्हणा माझ्या इकडे बसले आणि तिथं अचानक बसल्यामुळं शेवटी पोलीस फोर्स वापरता आला नाही. शेवटी काय नागरिक आहेत आपल्याला, आपण सगळं शासन नगरपालिका सगळे आहे ते नागरिकांच्या ह्याच्यासाठी चाललेली असते, नागरिकांच्या सोयीसुविधा असतील त्यांच्यासाठी चाललेली असते, तर त्यांच्यावरती आपल्याला काही सक्ती ती त्यावेळेस अचानक करता आली नाही. ह्यात जर गोष्टी समजा आधी तुमच्यातल्या काही जणांनी सांगितले असते शुक्रवारी वगैरे की बाबा आम्ही असं करणार आहे किंवा आम्हाला तिकडेच बसू द्या, हे करू द्या, अचानक 5 आठवडे व्यवस्थित चालल्यानंतर 6व्या आठवड्याच्या वेळेस तिकडे अचानक सगळे बसले गेल्यामुळं इंटिमेशन कुठलंच त्यामध्ये दिलेलं नव्हतं, त्यामुळे तो कालच्या गोष्टींचा हे झाला. आता तुम्ही आज आलेला आहे, तुमचं म्हणणं ऐकून घेतलंय, व्यापाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे. आता व्यापारी अजून पण असंच म्हणतायत की त्यांचं आतमध्ये बसणं, त्यांना आतमध्ये बसावं असं त्यांचं म्हणणं आहे. ते आता तुमचा अँगल काय झालाय, ज्यावेळेस कोविडमध्ये तुम्ही तिकडे गेला त्यावेळेस तुम्हालाही तिकडे गिराईक नव्हतं, पण ते हळूहळू आता 4-5 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला गिराईक तिथं सेट झालंय, तुमचे बसण्याचे स्पॉट असतील ते आयडेंटिफाय झालेले. आता याच्यामध्ये काय आहे की आपल्याला या सगळ्या गोष्टींचं एक नियमन तयार करायला लागेल. आम्ही सुद्धा त्याचा बाबा काय असेल तो ठराव, म्हणजे गोष्टी काय होत आहेत की जो शेतकरी बसणार आहे, आठवडी बाजार आहे, आठवडी बाजारचा हेतूच म्हणजे पूर्वीच्या काळापासून असा होता की बाबा आपलं जे काही माल तयार होतोय तो आठवड्याला जाऊन आपण विकायचा तिथं आणि ग्राहकांनी सुद्धा एक आठवड्याभराचा पुढचा जो काही माल असेल तो घेतील आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याचा असतील ते परत ती सायकल चालू राहील. तर काही बऱ्याच असं होतं की काही जणांची 20 टोपली येतात, काही जणांची 25 टोपली येतात किंवा घरातलेच काही समजा आपला एक मेंबर आहे तो 5 टोपल्या घेऊन बसतो, दुसरा मेंबर 5 घेऊन बसतो, मग त्या जागा पकडायचं प्रमाण वाढतं. त्या जागा पकडायचं प्रमाण वाढून मग दुसरे जे शेतकरी असतात त्यांना तिथं बसण्यासाठी जागा अडचण होणे किंवा त्यांना तिथनं पुढं ढकलणे, मागं येणं, या सगळ्या गोष्टी तिथं चालू होतात. तर आम्ही त्याचं सुद्धा आम्हाला एक नियमन त्याचं तयार करावं लागेल. आणि प्लस आपली जी जागा समजा कुठं आपल्याला हे करायची, तुम्हाला जुन्या ठिकाणी बसण्यासाठी सांगायचं, म्हणजे मालजाईच्या ठिकाणी बसण्यासाठी सांगायचं आहे का रविवार पेठेत सांगायचं आहे का कुणाला कुठं बसायचं आहे, त्यांनी कुणाच्याही घरासमोर जाऊन बसा किंवा कुणाच्याही दारात जाऊन बसा, तुमचं तुमचं त्यांच्या बरोबर काय झालं त्या रविवारच्या दिवशी तर हे झालं. आज आपल्याकडे अशी परिस्थिती आहे की फलटणमध्ये म्हणलं जातं की बाबा कुठल्याच हे नाही, आपले जे भाजी मंडई आहेत त्या भाजी मंडई सगळ्या ओस आहेत. शंकर मार्केटमध्ये चांगले तिथे ओटे आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, पण तिथं तुम्ही बघत असाल तिथं बसायला कोण नसतात. सकाळचे काय थोडा वेळ बसत असतील सगळे, बाकीचे परत उठतात आपल्या त्या बाहुली शाळेच्या तिथे येऊन बसतात. महात्मा फुले मार्केटमध्ये तिथल्या मंडईत तिथं कोण बसत नाही. आपली वाचनालय जाधवराव वाचनालयाच्या खाली आपला तिथं मंडई केलेली आहे, त्यात आतमध्ये कोण बसलं जात नाही. आता ह्याच्यात होतं काय, हे चालू कधी होतं, समजा एक 10-20 जण आत जाऊन बसले, त्यातला एखादा दुसऱ्याचा बिझनेस नाही झाला किंवा त्याला फ्रंटची जागा नाही मिळाली, त्याला ते असं वाटलं की बिझनेस नाही कमी होत, तर तो माणूस तिथनं उठतो आणि बाहेर येऊन बसतो. मग बाहेरच्या लोकांना जे गिरायक असतात त्यांना बाहेरचा जो दिसतो त्याला गडबडच असते सगळी, तो बाहेरच्या बाहेर बाजार घेतो, निघून जातो. मग ते बाहेर आत बसलेली सगळी लोक परत बाहेर येऊन जातात. आणि आता भाजी विक्रेत्यांची सुद्धा क्वांटिटी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आपण समजा ह्या 4-5 भाजी मंडई आहेत त्याच्यावरती जाऊन पण अजून 100-200 भाजी विक्रेते रोजचे बसणार आहेत. म्हणजे तुम्ही त्या मोदोजी प्राथमिक आहे किंवा बाहुली शाळा आहे, आपलं आरोग्य केंद्र आहे, तिथं शाळा सुटल्यानंतरच्या वेळेमध्ये बघितलं तर कुणाला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.